मणतुर्गा, तालुका खानापूर इथं नव्यानं उभारण्यात आलेल्या विविधोद्देशीय प्राथमिक कृषी सहकार संघाचा उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक 16 रोजी पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व लक्ष्मी फोटो पूजनाने झाली. यावेळी डीसीसी बँक संचालक व माजी आमदार अरविंद पाटील व माजी भाजपा तालुका अध्यक्ष संजय कुबल यांच्या हस्ते नूतन सोसायटीचे उद्घाटन फीत कापून करण्यात आले. यावेळी बोलताना माजी आमदार अरविंद पाटील म्हणाले की, खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे हात बळकट करण्यासाठी प्राथमिक कृषी पत्तीन सोसायटीच्या माध्यमातून पतपुरवठा व्हावा, यासाठी खानापूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यात प्राथमिक कृषी पत्तीन सोसायटीची उभारणी करणं गरजेचं आहे. यासाठी कृषी पत्तीन सहकाराचे जाळे विणले जात आहे. यापुढे तालुक्याचा शेतकरी ही जोडधंदे सुरू करील अशी आशा व्यक्त केली. यावेळी भाजपचे माजी तालुका अध्यक्ष संजय कुबल यांनीही विचार व्यक्त केले. यावेळी उपस्थितांचे स्वागत भाजपचे नेते गजानन पाटील यांनी केले. कार्यक्रमाला अध्यक्ष अण्णाप्पा पाटील, उपाध्यक्ष गावडू पाटील, बाळाराम शेलार, शांताराम पाटील, गजानन पाटील, रमेश चव्हाण, नानाजी घाडी, कृष्णा पाटील, सातेरी जोशीलकर, यशवंत गावडे, प्रदीप घाडी, वसंत पाटील, बबन कुलम, मल्हारी कुलम, सुभाष पाटील, बळीराम देसाई, मर्याप्पा देवकरी, प्रेमानंद पाटील, अप्पाजी मादार, हणमंत पाटील, चांगदेव मांगलेकर, रामलिंग झेंडे, चंद्रकांत पाटील, भाऊराव देसाई, कृष्णा देसाई, बळीराम दौलतकर, मल्लाप्पा दौलतकर, रामचंद्र पाटील, मारुती पाटील, विठ्ठल पाटील, सचिन पाटील, यशवंत देसाई, शिवाजी पाटील, तुळजाराम गुरव, राजाराम पाटील, भरमानी दौलतकर, नूतन गुरव, रुक्मिणी झेंडे आदी उपस्थित होते.